सुटला सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुद्धा नऊ गाड्या पळतात आणि नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा बैलगाडी मालक सेमी फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी पळते पड्याच्या कडेला भिवऱ्या, त्याच्यामध्ये सुंदर अशी गाडी आणतोय भैया.
पड्याल
इकडे आड्याल सलगर किंग परसू. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल. आता आज क्रमांक सात वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुमारी स्वरा विजय मदने फलटण कुमारी संस्कृती रणजित पाटील तरंगफळ या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी स्वरा विजय मधने फलटण, संस्कृती रणजित पाटील तरंगफळ यांचा या ठिकाणी मथुर पळाला आणि त्याच्या जोडीला भोऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. तुषार ड्रायव्हर माळशिरस करणे गाडी फायनल साठी पात्र.
तरंगफळकरांचा आदत किंग मथुर आणि त्यांच्यासोबत पळाला गंगोतीकरांचा भिवऱ्या. असा साज फायनल साठी पात्र ठरला. वळवा सेमी फायनल सहाच्या बैलगाडी मालक गाड्या वळवा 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 गाड्या पटपट गाड्या वळवा.
घ्या लावून घ्या, सहा लावून घ्या. एकला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी कराड, दोनला बळवान प्रसन्न समर्थ हिरे रायफल ग्रुप उंबरगाव, तीनला आर्यन जगदाळे वलखड, श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव.